शिरोळ पूर्व भागातून अर्जुनवाडचे अरविंद चौगुले पंचगंगेचे उमेदवार. अर्जुनवाड तालुका शिरोळ ऊस उत्पादक सभासदांना न्याय मिळवून देण्यासाठी पंचगंगा साखर कारखान्याचे सर्वपक्षीय उमेदवार म्हणून अरविंद भोपाल चौगुले यांचा उमेदवारी अर्ज भरण्याचं शिरोळ पूर्व भागातील ऊस उत्पादक सभासदांच्या बैठकीत निश्चित करण्यात आले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी अर्जुनवाडचे माजी उपसरपंच अशोक चौगुले हे होते. विद्यमान संचालक मंडळ व पंचगंगा चालवण्यास घेतलेल्या कंपनीने या भागावर अन्याय केला आहे. अर्जुनवाडपासून अर्धा किलोमीटर अंतरावर मिरजेच्या कृष्णा घाटावर बिगर सभासदांच्या ऊसाची तोड पंचगंगा कारखान्याद्वारे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पण निम्मा गळीत हंगाम संपत आला तरी अर्जुनवाड येथून ऊसाचे एक कांडेही तोडण्यात आलं नाही. हे गेले पाच वर्ष असंच सुरू आहे. अशीच अवस्था चिंचवाड, घालवाड, कुटवाड, कनवाड, शिरटी, हसूर आदी शिरोळच्या पूर्व भागात आहे. सध्या या कारखान्याचा ऊस दर चांगला असला तरी या भागातील सभासदांना फायदा न होता बिगर सभासदांना लाभ मिळत आहे. या व अशा समस्या सोडवण्यासाठी सर्वपक्षीय उमेदवार देण्याचं ठरलं.
मी अर्जुनवाडहून अशोक श्रीपाल चौगुले, सभासद, पंचगंगा सहकारी साखर कारखाना बोलतो. हे आमचे जे सभासद गोळा झाले तिथे सगळे ऊस तोडीच्या संदर्भामध्ये अर्जुनवाड या गावी गेली पाच सात वर्षे कधीही तिथे ऊस तोड झालेली नाही पंचगंगेची. त्यामुळे इथे या इथल्या सभासद शेतकऱ्यावर भरपूर अन्याय होत आहे. तरी याची दखल घ्यावी त्या कारखान्याने. निवडणूक लागलेले आहेत तरी निवडणुकीसाठी आम्ही उमेदवार उभा करणार आहे. त्या शेजारी गावामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. तरी आता विद्यमान ही जी बॉडी आहे त्यांचं कार्य अजिबात नाही.
यावेळी माजी उपसरपंच अशोक शिरोटे, शरद चौगुले, आनंदा परेट, जिनपाल शिरोटे, महावीर चौगुले, विजय चौगुले, प्रकाश तमदलगे आदींसह कनवाड, कुटवाड, शिरटी, हसूर, चिंचवाड, घालवाड आदी गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, ऊस उत्पादक सभासद हजर होते. दरम्यान या कारखान्याचे माजी संचालक संजय चौगुले चिंचवाडकर यांनी या उमेदवारास दूरध्वनीवरून पाठिंबा व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.